हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका tuhi re maza mitwa या मालिकेच्या आजच्या मंगळवार अठरा नोव्हेंबरच्या एपिसोडमध्ये एक धमाकेदार ट्विस्ट आलाय. लावण्याने चक्क अर्णवच्या इज्जतीवर हात टाकण्याचा प्रयत्न केलाय, त्याच्यावर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केलाय. तिने अर्णवला गुंगीचं औषध दिलं आणि या गुंगीमध्येच अर्णववर चक्क जबरदस्ती केली, त्याला किस करण्याचा प्रयत्न केला. पण अर्णवच्या इज्जतीवर हात टाकण्याआधी तेथे ishwari पोहोचली आणि ईश्वरीने अर्णवला वाचवलं आणि ईश्वरीने लावण्याला त्याला किस करण्यापासून थांबवलं आणि लावण्याच्या सनसनीत थोबाडीत वाजवली आणि तिला तिची जागा दाखवून दिली. म्हणजे एकूणच आजपर्यंतचा सगळ्यात मोठा ट्विस्ट या मालिकेत आलाय. मग हे सगळं नेमकं घडलं तरी कसं, हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. ishwari ही जीवाच्या आकांताने राजेशपासून सुटका घेण्यासाठी घराबाहेर धावत पळत येते, तर राजेश हा सुद्धा तिच्या मागे मागे धावत असतो. पण गेट बाहेरच एक रिक्षा उभी असते. ishwari या रिक्षात बसते आणि म्हणते, दादा चला लवकर. रिक्षा तिथून निघून जाते. राजेशच्या हातात तुरी देऊन पुन्हा एकदा ishwari निसटून गेलेली असते. त्यामुळे राजेश खूप चिडतो. आज पुन्हा एकदा इंदोरी जिलेबी माझ्या हातातून सटकली म्हणून त्याला खूप राग येतो, पण त्याच्या हातात आता काहीही राहिलेलं नसतं. तर इकडे ishwari ही रिक्षात बसून इनॉग्रेशनच्या ठिकाणी जायला निघालेली असते. तिला आठवतं की रूममध्ये असतानाच तिने ऑनलाईन रिक्षा बुक केली होती आणि रिक्षावाल्याला गेट बाहेरच उभं राहायला सांगितलं होतं. आज मी ते प्रसंगावधान दाखवलं म्हणूनच मी त्या राजेशच्या तावडीतून सुटू शकले, म्हणून ईश्वरीला हायसं वाटतं, ती सुटकेचा निश्वास सोडते. पण इकडे राजेश मात्र खूप चिडलेला असतो. त्याच्या डोळ्यामध्ये रक्त उतरलेलं असतं. ishwari आज पुन्हा एकदा माझ्या तावडीतून सुटली, सगळ्यात बेस्ट संधी होती ही, ही संधीसुद्धा माझ्या हातातून हुकली म्हणून राजेश खूप चिडतो. पण मी या ईश्वरीला सोडणार नाही, एक ना एक दिवस ती माझ्या हातात नक्की सापडेल असा विचार तो करतो. तर इकडे अर्णवला आकाश सगळा झालेला प्रकार सांगतो की मी आईला घेऊन हॉस्पिटलमध्ये आलोय. हे ऐकून अर्णवला मोठा धक्काच बसतो. arnav विचारतो, मग घरी ishwari एकटी आहे का? आकाश सांगतो, नाही ती एकटी नाहीये, तिच्याबरोबर ताई आणि जीजू आहेत ना. arnav खूप चिडतो आणि म्हणतो, मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती, मी ईश्वरीची संपूर्ण जबाबदारी तुझ्यावर टाकली होती ना, तुला सांगितलं होतं की तिला येथे घेऊन ये, डोळ्याआड एक सेकंद सुद्धा जाऊ नको, आणि तू खूप मोठी चूक केली आहे. इकडे मामा, मीडियावाले, लावण्या सगळे अर्णवकडे पाहत असतात. arnav चिडलाय हे त्यांना समजतं. तर आकाश विचारतो, दादा तू एवढा का चिडतोय? आईला खूप पेन होत होतं म्हणून मी तिला इथे घेऊन आलोय आणि ishwari घरी एकटी नाहीये, जीजू आहेत ना. arnav चिडून म्हणतो, जीजू, पण तो काहीच बोलत नाही. तो आकाशला म्हणतो, तू खूप मोठी चूक केलीये आणि मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती. तो फोन कट करतो. तर आकाश घरी जायला निघतो. arnav खूप टेन्शनमध्ये असतो. आता काय करायचं? तो राजेश घरी एकटा आहे, ishwari घरी एकटी आहे. त्याला आठवतं की काही दिवसांपूर्वी सुद्धा असंच घडलं होतं. ईश्वरीला घरी एकटं पाहून या राजेशने चक्क तिच्या अंगावर हात टाकण्याचा प्रयत्न केला होता, पण त्याच वेळेस arnav तेथे पोहोचला आणि अर्णवने राजेशला दूर ढकललं होतं, ईश्वरीला सावरलं होतं. पण हा राजेश अर्णवच्या अंगावर धावून गेला तेव्हा अर्णवने त्याचा गळा पकडला आणि त्याला वॉर्निंग दिली होती, एवढ्या वेळेस तुला सोडतोय, पण पुढच्या वेळेस ईश्वरीकडे वाईट नजरेने पाहिलं ना तर तुझा जीव जाईपर्यंत मी तुझा गळा दाबत राहील. अर्णवला खूप भीती वाटते, ईश्वरीला घरी ठेवणं सेफ नाहीये, आत्ताच्या आत्ता मला घरी जायला हवं, ईश्वरीला इथे आणायला हवं असा विचार करून तो निघू लागतो. तर इकडे ishwari ही रिक्षाने इनॉग्रेशनच्या ठिकाणी येत असते. ती विचार करते, मी आकाश सरांना कॉल करून सांगते की मी रिक्षात तेथे येते, पण आता नको, मी तेथे पोहोचल्यावरच फोन करेल असा विचार करून ती फोन नाही करत आणि रिक्षावाल्याला सांगते, दादा लवकर चला, मला लवकर पोहोचायचंय. रिक्षावाला गाडी जोरात पळवतो. इकडे arnav स्टेजवर येतो आणि सर्वांना सांगतो की मला एक इमर्जन्सी आली आहे, मी आता येथे नाही थांबू शकत, तुम्ही मला अर्ध्या तासाचा वेळ द्या, मी आत्ताच्या आत्ता परत येतो. arnav तेथून जाऊ लागतो. सगळेजण चर्चा करू लागतात की नेमकं काय झालंय, arnav कोठे जातोय. लावण्या ही अर्णवला म्हणते, arnav थांब, तू असं हा इनॉग्रेशनचा कार्यक्रम मध्ये सोडून नाही जाऊ शकत. अर्णवला खूप राग येतो आणि तो लावण्याला म्हणतो, शटअप, तोंड बंद ठेव तुझं. लावण्या रागारागाने निघून जाते. मामा अर्णवला विचारतो काय झालंय, तर arnav त्याला झालेला सगळा प्रकार सांगतो. ishwari घरी एकटी आहे आणि आकाश हा मामीला घेऊन हॉस्पिटलमध्ये गेलाय, तिचा पाय मुरगाळला म्हणून. राजेश सुद्धा एकटा आहे, मी तिला घरी नाही ठेवू शकत एकटं. मामाला सुद्धा खूप काळजी वाटत असते. लावण्या पुन्हा तेथे येते आणि म्हणते, चल arnav आपण इनॉग्रेशन करूया, ते ईश्वरीची वाट पाहण्याची गरज नाहीये. तर arnav हा लावण्यावर जोरात ओरडतो, शटअप. त्यामुळे लावण्या रागारागाने तेथून निघून जाते. मामा हा अर्णवला समजावून सांगतो, तू काळजी करू नकोस, मी आत्ताच्या आत्ता जातो आणि ईश्वरीला घेऊन येतो. दहाव्या मिनिटाला ishwari येथे असेल, माझ्यावर विश्वास ठेव. मामा घरी जायला निघतो तर लावण्या या संधीचा फायदा उचलते. ती स्टेजवर येऊन अनाउन्समेंट करते की आता arnav राजेश शिर्के स्वास्तिक फॅशनचं विंटर कलेक्शन लॉन्च करतील. सगळेजण टाळ्या वाजवू लागतात. अर्णवला खूप राग येतो की लावण्या हे सगळं जाणून बुजून करते, पण त्याला काहीच करता येत नाही. तो नाईलाजाने स्टेजवर येतो. सगळेजण टाळ्या वाजवत असतात. लावण्या अनाउन्समेंट करत असते की arnav आता आमचं विंटर कलेक्शन लॉन्च करणार आहे. अर्णवचा नाईलाज होतो, तो स्माईल करतो आणि त्यानंतर हे विंटर कलेक्शन लॉन्च करण्यासाठी पुढे जाऊ लागतो. लावण्या विचार करते, arnav तू कितीही वेळ थांबला ना तरी ती ishwari आज येथे पोहोचणार नाहीये.
तुझ्याबरोबर ती हे विंटर कलेक्शन नाही लॉन्च करू शकत, माझा तो हक्क आहे आणि तो शेवटी मी मिळवलाच, असं म्हणून ती सुद्धा अर्णवजवळ येते. अर्णवचा नाईलाज होतो आणि तो हे विंटर कलेक्शन लॉन्च करू लागतो. पण त्याच वेळेस अर्णवच्या हातावर एक दुसरा हात येतो. अर्णव आणि लावण्याला आश्चर्य वाटतं. हे दोघेही मागे वळून पाहतात तर हा हात चक्क ईश्वरीचा असतो. ईश्वरी अर्णवकडे पाहून हसत असते. ईश्वरीला पाहून अर्णवला खूप आनंद होतो, पण तेवढाच मोठा धक्का लावण्याला बसतो. ही ईश्वरी येथे कशी आली हाच प्रश्न तिला पडतो. तेव्हा ईश्वरी ही अर्णवला म्हणते, अर्णव सर, मी तुम्हाला वचन दिलं होतं ना, ते मी पूर्ण केलंय. अर्णवला आठवतं की आज सकाळीच त्याने ईश्वरीकडे प्रॉमिस मागितलं होतं की तू माझ्याबरोबर विंटर कलेक्शन लॉन्च करशील, वेळेवर पोहोचशील, आणि ईश्वरीने ते वचन पूर्ण केलंय. त्यामुळे अर्णवसुद्धा खूप खुश होतो. तर लावण्याचा पडलेला चेहरा पाहायला मात्र तुम्हाला सुद्धा खूप मजा येईल. तिचा चेहरा पाहण्यासारखा झालेला असतो. ईश्वरी म्हणते, सर आता मी जे वचन दिले ना ते मी कधीच नाही मोडत, मी आले की नाही वेळावर. अर्णवला खूप आनंद होतो आणि त्यानंतर हे दोघेही एकमेकांशी प्रेमाच्या गप्पा मारू लागतात. अर्णव आणि ईश्वरी दोघेही स्टेजवर उभे असतात. दोघेही खूप क्यूट, खूप सुंदर दिसत असतात. दोघांची जोडी एकदम perfect, made for each other दिसत असते. अर्णव ईश्वरीला म्हणतो, आता तू वचन दिलंय मग मला काही टेन्शन नाही, माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास होता की तू येशील आणि शेवटी तू आलीच. तेव्हा ईश्वरी ही लावण्याकडे रागारागाने पाहते आणि म्हणते, हो सर, मी आले वेळेवर. लावण्याला अर्णव सांगतो, जा लावण्या, आता अनाऊन्समेंट कर की ईश्वरी अर्णव राजेशिर्के आता आपलं विंटर कलेक्शन लॉन्च करतील. लावण्याला मोठा धक्काच बसतो. तिचा नाईलाज होतो. ती माईकवर जाते आणि अनाऊन्समेंट करते की आता अर्णवची बायको ईश्वरी अर्णव राजेशिर्के आमच्या स्वस्तिक फॅशनचं विंटर कलेक्शन लॉन्च करतील. सगळेजण टाळ्या वाजू लागतात. अर्णव आणि ईश्वरी हे दोघेसुद्धा जोडीने आपलं विंटर कलेक्शन लॉन्च करतात. एकानंतर एक त्यांचे विंटर कलेक्शन ते अनव्हील करत असतात, पडदा बाजूला करतात. सगळे लोक त्यांचे फोटोग्राफ्स काढतात, व्हिडिओ काढतात. सगळ्यांना खूप आनंद होतो. त्यांचं विंटर कलेक्शन जितकं सुंदर असतं, युनिक असतं, तेवढंच अर्णव आणि ईश्वरी या दोघांची जोडीसुद्धा सुंदर दिसत असते. सगळेजण त्यांचं कौतुक करू लागतात. मामाला आनंद होतो, पण लावण्याचा मात्र चांगलाच जळफळाट होतो. अर्णव आणि ईश्वरी हे दोघेही सगळी लाईमलाईट घेतात. सगळीकडे त्यांचीच चर्चा सुरू असते. या दोघांच्या चेहऱ्यावरचं हसू, या दोघांची केमिस्ट्री सर्वांनाच आवडते. एकूणच हा सीन खूप भारी झालाय. अर्णव आणि ईश्वरी जेव्हा हे विंटर कलेक्शन लॉन्च करत असतील तेव्हा तुम्हाला सुद्धा हे पाहायला खूपच मजा येईल, एवढं मात्र नक्की. त्यानंतर रिपोर्टर या दोघांचे फोटो काढायचे म्हणते. हे दोघेही एकानंतर एक छान पोज देतात, एकमेकाचा हात हातात घेतात आणि रोमॅन्टिक पोजेसमध्ये फोटो काढू लागतात.
हे पाहून लावण्याचा चांगलाच जळफळाट होतो. पण ishwari आणि अर्णवला जगाची काळजी नसते, लावण्याची काळजी नसते. दोघेही एकमेकांच्या डोळ्यांमध्ये पूर्णपणे हरवून गेलेले असतात, एकमेकाकडे प्रेमाने पाहत असतात. तर लावण्या खूप चिडते आणि विचार करते, या मामीला एक काम सांगितलं ते सुद्धा नीट जमत नाही. तिला म्हटलं होतं ईश्वरीला येथे येऊ देऊ नको, पण शेवटी ही मिडल क्लास ishwari येथे आलीच आणि अर्णवबरोबर विंटर कलेक्शन लॉन्च केलं. तिची लायकी आहे का? आज मला संधी आली होती, होता होता राहून गेलं, नाहीतर अर्णवचा हात हातात घेऊन मीच हे विंटर कलेक्शन लॉन्च केलं असतं. पण लावण्या हे सगळं मनातच बोलत असते आणि काहीच करू शकत नाही. तर arnav आणि ishwari या दोघांचा खुल्लम खुल्ला रोमांस सुरूच असतो. दोघेही एकमेकांकडे पाहून स्माईल करतात, रोमॅन्टिक पोजेसमध्ये मस्त फोटोग्राफ्स काढतात, सगळेजण त्यांच्याकडेच पाहत असतात. मामा स्टेजवर येतो आणि सांगतो की जसं आमचं हे विंटर कलेक्शनमध्ये ऊब आहे, वॉर्म आहे, तशीच arnav आणि ishwari या दोघांच्या नात्यामध्ये सुद्धा ऊब आहे. त्याच्यामुळेच हे विंटर कलेक्शन इतकं हिट होणारे, इतकं सुंदर झालंय. तेव्हा arnav ईश्वरीकडे पाहून म्हणतो, मामा एकदम योग्य बोललास, आमच्या नात्यामध्ये खूप ऊब आहे. ईश्वरीला सुद्धा आनंद होतो. सगळेजण टाळ्या वाजवत असतात. त्यानंतर त्यांचे फोटोग्राफ सुरू होतात. दोघांचे रोमॅन्टिक फोटोग्राफ पाहून लावण्याचा खूप जळफळाट होतो आणि त्याच वेळेस तेथे आदित्य देशमुख येतो. आदित्य देशमुख हा अर्णवचा लहानपणीचा मित्र असतो आणि मोठा बिझनेसमॅन असतो. तो टाळ्या वाजवतो, arnav आणि ईश्वरीचं अभिनंदन करतो. अर्णवला त्याला पाहून खूप आनंद होतो. तो स्टेजवरून खाली उतरतो, ईश्वरीही खाली येते. दोघे एकमेकांना भेटतात. arnav हा त्याला विचारतो, मी तुला म्हणालो होतो येशील, पण मला नव्हती गॅरंटी की तू येशील. शेवटी एवढा मोठा बिझनेसमॅन आहे तू, मलाच मला खूप आनंद झालाय. तर आदित्य देशमुख म्हणतो, आता माझ्या बालपणीच्या मित्राने मला बोलवलंय, मग मी येणार नाही असं कसं होईल? arnav ईश्वरीची आणि आदित्यची ओळख करून देतो. आदित्य म्हणतो, सगळं ठीक आहे, पण तू तुझ्या लग्नाला मला नाही बोलवलं, हे काही मला आवडलेलं नाहीये. arnav खूप लाजतो आणि सांगतो, सगळं खूप घाई गडबडीत झालं, पण तू प्रियाला तुझ्या मनातलं सांगितलं की नाही? तो म्हणतो, नाही, अजून नाही सांगितलंय, सध्या कामाचाच खूप व्याप आहे. आता मी नैनितालला चाललोय, उत्तराखंड गव्हर्नमेंटसाठी मला इंटरनॅशनल स्टेडियम बनवायचंय ना. arnav त्याचं अभिनंदन करतो. तर ईश्वरीला सांगतो, हा खूप मोठा बिझनेसमॅन आहे बरं का. आदित्य ईश्वरीला म्हणतो, हा काही बोलतोय, मी एवढा मोठा नाहीये, अर्णवपेक्षा मोठा तर नाहीच नाहीये. तर arnav म्हणतो, चेष्टा करतोय तो, देशातील टॉप बिझनेसमॅन पैकी आहे तो एक. ईश्वरीला खूप आनंद होतो. या दोघांच्या गप्पा सुरू असतात तेव्हा आदित्य त्याचा फोन चेक करू लागतो. एवढ्यात तेथे प्रिया बापट म्हणजेच साधना येते. साधना ही सुद्धा एक बिझनेस वुमन असते. ती म्हणते, हे घे आदित्य तुझा फोन. आदित्य विचारतो, तुला कसं कळलं की मला फोन हवाय? तर साधना म्हणते, मला तुझ्या मनातलं सगळं समजतं.
आदित्य स्क्यूज मी म्हणतो आणि फोनवर बोलायला बाजूला जातो. तेव्हा ishwari ही साधनाशी ओळख करून घेते आणि तिला विचारते, तुम्हाला त्यांच्या मनातलं सगळं कळतं का? तर साधना सांगते, हो, कारण माझं त्याच्यावर खूप प्रेम आहे आणि ज्या व्यक्तीवर आपलं प्रेम असतं ना त्याच्या मनातलं आपल्याला कळत असतं, त्यामुळे तू सुद्धा अर्णवला तुझ्या मनातलं सांगून टाक. ishwari विचारते, माझ्या मनातलं? तर साधना म्हणते, मला सगळं कळतं, तुझं त्याच्यावर खूप प्रेम आहे ना, अर्णवला सगळं मनातलं सांगून टाक, प्रेमाबद्दल सांग, नाहीतर वेळ निघून गेलेली असेल आणि मग तुझ्या हातात काहीच राहणार नाही. ईश्वरीला हे पटतं. आदित्य फोनवर बोलून तेथे परत येतो तर साधना तेथून जाते. arnav आणि ishwari त्याला एकानंतर एक प्रश्न विचारतात, ही साधना कोण आहे आणि ती तुझ्या मनातलं कसं काय ओळखते, तू प्रियाला का काही नाही सगळं सांगितलं? तर आदित्य म्हणतो, हो हो, तुमच्या मनात खूप प्रश्न आहे आणि या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला लवकरच मिळणार आहे. मला आता नैनितालला जायचंय, खूप घाई आहे. ishwari विचारते, तुमची फ्लाईट आहे का? तर arnav सांगतो, अगं बाई, त्याची फ्लाईट नसते, प्रायव्हेट जेट आहे त्याच्याकडे, खूप मोठा माणूस येतो. अर्णवला आदित्य म्हणतो, बरं बरं, एवढी स्तुती नको करू. तो अर्णवला पुन्हा भेटतो आणि तेथून त्यांचा निरोप घेतो. arnav आणि ishwari हे दोघे खूप खुश असतात. लावण्या ही नवीन प्लॅन बनवते. ती अर्णवजवळ येते आणि म्हणते, arnav चल, मीडियाला आपल्या दोघांचे फोटो काढायचे आहेत. तर arnav म्हणतो, हो हो, तसंही या विंटर कलेक्शनमध्ये तुझा खूप मोठा सहभाग आहे, तुझा सुद्धा सिंहाचा वाटा आहे लॉन्च करण्यामागे. तर लावण्या म्हणते, बरं झालं, thank God, तुला पहिल्यांदा मी काय काम करते आणि मी महत्त्वाचं काम करते असं तरी वाटलं ना. तर arnav म्हणतो, ते तर मला माहीतच आहे. हे दोघे स्टेजवर जातात आणि त्यानंतर लावण्या ही जाणून बुजून अर्णवबरोबर रोमॅन्टिक फोटो काढण्यासाठी पडण्याचं नाटक करते आणि arnav तिला सावरतो. या संधीचा फायदा लावण्या उचलते आणि arnav तिचा हात हातात घेतो आणि हे दोघेही एकमेकांबरोबर अगदी नवरा बायकोसारखे रोमॅन्टिक फोटोज काढू लागतात. हे पाहून ईश्वरीचा चांगलाच जळफळाट होतो. मामाला हे समजतं आणि मामा म्हणतो, जाऊ दे ishwari, तिची सगळी नाटकं आहेत, तू नको टेन्शन घेऊ. ishwari स्वतःला शांत करते, पण लावण्याचा निर्लज्जपणा सुरूच असतो आणि लावण्या ही अर्णवच्या आणखीन जवळ येते, त्याच्याशी लगट करते, त्याच्याबरोबर रोमॅन्टिक फोटोज काढू लागते. ईश्वरीला खूप राग येतो आणि ती मामाला म्हणते, मामा आता बस झालं, मी नाही एवढं सहन करू शकत. आणि ती रागारागाने स्टेजवर येते आणि चक्क लावण्याला अर्णवपासून दूर करते आणि अर्णवला म्हणते, बस झालं arnav सर, खूप फोटो काढून झाले. आणि ती चक्क अर्णवला स्टेजवरून खाली घेऊन जाते. त्यामुळे सगळ्यांना मोठा धक्काच बसतो. लावण्याचा खूप अपमान होतो. लावण्या ही पुन्हा एकदा जवळ येते आणि म्हणते, ishwari तू हे काय करतेस? ishwari तिच्यावर खूप चिडते. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की लावण्या ही चक्क अर्णवच्या इज्जतीवर घाला घालणार. अर्णवशी लगट करण्यासाठी ती अर्णवला ब्लॅक कॉफीमधून गुंगीचं औषध देणार आणि ही गुंगीचं औषध पिल्यामुळे अर्णवला चक्कर येईल. लावण्या म्हणेल, अर्णव तू गुंगीचं औषध पिला या ब्लॅक कॉफीमधून, पण आता हीच ब्लॅक कॉफी आपली रात्र गुलाबी करणार आहे, असं म्हणून ती गुंगी आलेल्या अर्णवचा फायदा उचलण्याचा प्रयत्न करणार आणि चक्क त्याला ओठांवर किस करण्याचा प्रयत्न करणार. पण त्याच वेळेस ishwari तेथे येईल आणि या लावण्याच्या सनसनीत थोबाडीत वाजवणार आणि तिला म्हणणार, ओ लावण्या मॅडम, हा माझा नवरा आहे आणि त्याचा असा फायदा मी तुम्हाला नाही उचलून देणार आणि माझ्या नवऱ्यावर वाईट डोळा ठेवणाऱ्या बाईच्या मी अशीच खाडकन कानामागे वाजवत असते आणि यानंतर पुन्हा असं केलं ना तर पुन्हा एकदा कानाखाली खाण्याची तयारी ठेवा. हे ऐकून लावण्याला जबर धक्काच बसेल, पण ishwariचे एक रौद्र रूप, आपल्या नवऱ्याची काळजी या सीनमधून आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही सुद्धा हे सगळं पाहण्यासाठी एक्सायटेड आहात ना? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि tuhi re maza mitwa या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांना.